जगदंब जगदंब जगदंब. कोल्हापुरम महास्थानम यत्र लक्ष्मी सदा स्थिता, मातःपुरम द्वितीयं च रेणुकाधिष्ठितं परम, तुळजापुरम तृतीयं स्यात् सप्तशृंग तथैव च. देवी भागवत. महाराष्ट्रातील साडेतीन पीठे. पूर्णपीठ कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी आणि अर्धपीठ महिषासुरमर्दिनी सप्तशृंगी देवी वणी. पहिले शक्तिपीठ आहे कोल्हापूरची अंबाबाई. या ठिकाणी देवी सतीचे डोळे पडले आहेत. कोल्हापूरची महालक्ष्मी असेही म्हणतात, तेही खरे आहे. अंबाबाई आणि महालक्ष्मी यांच्यामध्ये आई आणि मुलगी असे नाते आहे. भगवान महाविष्णूंवरती रागावून महालक्ष्मी माहेरी म्हणजे आपल्या आईकडे अंबाबाईकडे आलेली आहे. देवीची मूर्ती चतुर्भुज असून वरच्या उजव्या हातात गदा, डाव्या हातात ढाल, तर खालच्या उजव्या हातामध्ये मातुलिंग आणि डाव्या हातात पानपत्र आहे. मस्तकावरती मुकुट असून त्यावरती शेषाने छाया धरली आहे. मूर्तीच्या भूमध्यावरती पद्मरागिणी असून ती नैसर्गिक आहे आणि मागे सिंह उभा आहे. श्री महालक्ष्मी मंदिरात एकूण पाच शिखरे असून मूळ मंदिराला जोडून गरुड मंडप उभा आहे. श्री महालक्ष्मी मंदिर हे हेमाडपंथी बांधणीचे असून भव्य आवार आणि सुंदर दगडी नक्षीकामाचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराचे वैशिष्ट्य असे की सूर्य विषुववृत्तावर येतो तेव्हा मावळत्या सूर्याची किरणे लक्ष्मीच्या सर्वांगावरती पडून गाभारा प्रकाशाने उजळून निघतो. कोल्हापूर येथे श्री महालक्ष्मी कशी स्थिरावली या संदर्भात पुराणात विविध प्रकारच्या कथानुसार या क्षेत्राला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र कोल्हासुराशी युद्ध करून लक्ष्मीने त्याचा वध केला म्हणून या क्षेत्राचे नाव कोल्हापूर असे पडल्याचे रूढ झाल्याचे म्हटले जाते. श्री महालक्ष्मी मंदिर आणि मंदिरातील श्री महालक्ष्मीच्या मूर्तीविषयीचा उल्लेख एकोणीस पुराणांपैकी काशीखंड, पद्मपुराण, देवी भागवत, हरिवंश पुराण व स्कंद पुराणातील सह्याद्री खंडाच्या उत्तरार्धात सापडतो. दुसरे पीठ माहूरची रेणुका माता. रेणुका ही भगवान परशुरामांची माता. कर्नाटकात हिला यल्लम्मा असे म्हणतात. महाराष्ट्रात ही यमाई किंवा एकविरा या नावानेही प्रसिद्ध आहे. येथे देवीची मूर्ती नाही, परंतु शेंदूर चर्चित सुमारे पाच फूट उंचीचा तांदळा आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील श्री क्षेत्र माहूर आणि मातापूर हे पैनगंगेच्या तीरावरती वसलेले पुराण प्रसिद्ध असे तीर्थक्षेत्र आहे. श्री रेणुका माताच्या वास्तव्याने पुनीत झालेले श्री क्षेत्र माहूर हे एक पूर्ण शक्तिपीठ असून महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन पीठांपैकी दुसरे पीठ आहे. मुसलमान कालखंडात या मंदिराची नासधूस केली गेली. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. माहूरगडावरील रेणुका मातेच्या मंदिरात निवांतपणे जाऊन बसल्यावर गड चढल्याचा शीण क्षणात संपून जातो.
मातेच्या विशाल रूपाचा फक्त अर्धाच म्हणजे गळ्यापासून वरचा भाग येथे आहे. या ठिकाणी रेणुका माता विशाल सिंहासनावरती विराजमान असून विशाल कपाळावरती कुंकवाचा मळवट आहे. मुखात विडा रंगलेला आहे. तसेच नाना रत्नांचे अलंकार तिच्या गळ्यात आहेत. भूमध्यावरती ओंकाराचे दर्शन होते. गडाच्या पायऱ्या उतरून गेल्यानंतर रेणुकापुत्र परशुरामाचे मंदिर आहे, तर गडाच्या समोरील किल्ल्यात महाकालीचे मंदिर आहे. गडापासून पुढे दोन किलोमीटर अंतरावरती एकमुखी दत्ताचे ठिकाण आहे व त्यापुढे तीन किलोमीटर अंतरावरती माता अनुसुया आणि अत्री ऋषींचा आश्रम आहे. माहूरगडावरील ही रेणुका माता वैदिक व पौराणिक वाङ्मयामध्ये अदिती, देवमाता अथवा वेदमाता म्हणून गौरविली आहे. रेणुका महात्म्यात म्हटले आहे की एक हजार अश्वमेध यज्ञ केल्याने जे फळ मिळते ते रेणुकेच्या केवळ एका दर्शनानेच मिळते. माता रेणुकाची एक कथा आहे. या कथेनुसार रेणुका मातेची हत्या त्यांचा मुलगा परशुरामाने आपल्या पितृ आदेशावरून केली. नंतर परशुरामाला आपल्या मातेची आठवण येऊ लागली. ते दुःखी झाले होते, शोकाकुल झाले होते. त्याचवेळी आकाशवाणी झाली, तुझी आई तुला दर्शनास येईल, परंतु तू मागे वळून बघू नकोस. परंतु परशुरामाला आपल्या आईशी भेटण्याची ओढ लागली होती, त्यामुळे त्याने मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचा चेहराच जमिनीतून वर आलेला होता. परशुरामाला तेवढेच दिसले. त्यामुळे माहूरगडावर रेणुकेच्या तांदळा रूपातील मुखाचीच पूजा केली जाते. या डोंगरावरती परशुरामाला मातेचे दर्शन घडले, त्यामुळे या डोंगराला मातापूर असे म्हटले जाऊ लागले आणि शेजारीच आंध्र प्रदेशातील ऊर गाव असल्यामुळे माऊर आणि आता ते माहूर म्हणून ओळखले जाते. तिसरे पीठ तुळजापूरची तुळजाभवानी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता, स्वातंत्र्यवीर सावरकरांची स्वातंत्र्य देवता आणि हिच्या कृपेनेच महाराष्ट्रातील क्षात्र तेज उफाळून आले व मराठी माणसांच्या जीवनामध्ये एक अलौकिक, चित्तथरारक, दैदिप्यमान असा इतिहास घडून आला. धाराशिव जिल्ह्यात वसलेले तुळजापूर हे तिसरे शक्तिपीठ हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले आहे. गाभाऱ्यात तुळजाभवानीची अष्टभुजाधारी पाषाणाची मूर्ती आहे. या ठिकाणी देवी सतीचा डावा हात पडलेला आहे. देवीने उजव्या हाताने महिषासुराचे केस धरलेले असून डाव्या हाताने त्याच्या बरगडीत त्रिशूळ खुपसला आहे. अन्य सहा हातांमध्ये विविध प्रकारची शस्त्रे धारण केली आहेत. देवीच्या पायाखाली एका बाजूला रेड्याचे धड तर दुसऱ्या बाजूला शिर कोरलेले आहे. तिथेच देवीच्या सिंहाची प्रतिमा कोरलेली आहे. महाराष्ट्रात प्राचीन काळापासून तुळजाभवानी ही अनेक राजकारण्यांची आराध्य देवता म्हणून पूजली गेली आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांची पूर्वजांपासून कुलदेवी असून तिने महाराजांना भवानी तलवार प्रदान करून युद्धात विजयी होण्याची आख्यायिका सांगितली जाते.
कृतयुगात कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती हिने भावभक्तीने केलेला धावा ऐकून त्वरित श्री तुळजाभवानी माता पार्वती माता धावून आली व तिचे रक्षण करून तिला वर दिला. हाकेला त्वरित धावून आली म्हणून तिचे नाव त्वरिता आणि तुरिता असे पडले. कालांतराने तुरिताचा अपभ्रंश तुळजा असा झाला आणि तिने जिथे वास्तव्य केले ते तीर्थक्षेत्र तुळजापूर ह्या नावाने प्रसिद्ध झाले. अर्धपीठ महिषासुरमर्दिनी सप्तशृंगी देवी वणी. देवी भागवतानुसार वरील तिन्ही शक्तिपीठे अत्यंत श्रेष्ठ समजली जातात. या तीन पीठांशिवाय आणखी एक तितकेच श्रेष्ठ परमपवित्र पीठ म्हणजे नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंग पीठ. पूर्ण शक्तिपीठ इच्छाशक्ती, क्रियाशक्ती आणि ज्ञानशक्ती या विश्वामध्ये शक्ती तीन रूपात प्रकट होते. संपूर्ण शक्तिपीठ हे इच्छा, क्रिया किंवा ज्ञानशक्तीवर कार्य करते. माहूर, तुळजापूर आणि कोल्हापूर ही स्वतंत्र किंवा पूर्ण शक्तिपीठे आहेत. कार्य क्षात्रधर्म, ब्रह्मधर्म व राजधर्म यांना पुरेशी आणि सहाय्यक अशी शक्ती प्रदान करणे. आता अर्धशक्तिपीठ. वणीचे सप्तशृंगी पीठ हे अर्धशक्तिपीठ मानले जाते. म्हणजे उर्वरित इच्छा, क्रिया आणि ज्ञान यांच्या एकत्रित शक्तीवरती ते कार्य करते आणि संपूर्ण पीठामधील शक्तीचा संगम आहे आणि याचं कार्य आहे विघटन. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून गिरिजा महानदी प्रकटली. तिचे रूप म्हणजे सप्तशृंगी. देवीची मूर्ती स्वयंभू असून ती आठ फूट उंच आहे. तिला अठरा भुजा आहेत. मूर्ती शेंदराने लिंपलेली आहे. तिच्या प्रत्येक हातामध्ये वेगवेगळी शस्त्रे आहेत. सह्याद्रीच्या कड्याला सात शिखरे आहेत. त्यावरून या गडाला सप्तशृंगी असे म्हटले जाते. गडावर सूर्यकुंड, जलगुंफा, तांबूल तीर्थ, मार्कंडेय ऋषींचा मठ, शीतकडा, शिवतीर्थ अशी पवित्र स्थळे आहेत. या गडाला एकूण चारशे बहात्तर पायऱ्या आहेत. गड चढण्याचा आणि उतरण्याचा दोन्ही मार्ग वेगवेगळे आहेत. शुंभ निशुंभ आणि महिषासुरांचा वध केल्यानंतर देवीने या गडावरती वास्तव्य केले. सप्तशृंगी गडावर महिषासुराचे एक मंदिर आहे. येथे देवीने त्रिशूळाने महिषासुराच्या धडापासून शिर वेगळे केले. त्यामुळे या पर्वताला मोठी भेग पडली. ती आजही दिसते. या ठिकाणी महिषासुराच्या शिराचे पूजनही केले जाते. मंदिराच्या गाभाऱ्याला तीन दरवाजे आहेत. शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. या दरवाजातून मातेचे दर्शन होते. असे म्हटले जाते की चैत्र नवरात्रामध्ये देवीचे मुख प्रसन्न असते आणि शारदीय नवरात्रामध्ये गंभीर असते. महालक्ष्मी पीठ हे स्वतःभोवती भोवऱ्यासारखे वलयांकित ज्ञानशक्तीचे भ्रमण दर्शवते. भवानी पीठ हे स्वतःच्या केंद्रबिंदूतून क्रियाशक्तीचा झोत प्रक्षेपित करून कार्य करते, तर रेणुका पीठ हे क्षात्र तेजाने भारित किरणांचे प्रक्षेपण करते. महाराष्ट्रात या तिन्ही शक्तिपीठांची स्थाने एकापाठोपाठ एक इच्छा, क्रिया आणि ज्ञान या शक्तीच्या क्रमानुसारच असून त्यांच्या डोक्यावरती निर्गुण शक्तिपीठ म्हणून तिन्ही शक्तिपीठांचा मुकुटमणी म्हणून या वणीच्या सप्तशृंगी देवीचे स्थान आहे.
जगदंब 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 जगदंब.